अ, तुमच्याही ब्लाऊजचे फोर टक्सच्या ब्लाऊजची अशा प्रकारे, अ, म्हणजे टक्स घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसतो का? का शिकायचं आहे तुम्हाला? तर शिकण्यासाठी आपण कशा प्रकारे केलं आहे तर ते पाहूया. स्टॉप.
काही.
हे बघा, हा आहे आपला फोर टक्स. आपण जो फ्रंटचा भाग म्हणजे, अ, ह्याला कटोरी नसते तर तो भाग आहे. तर ह्याला आपण काय करायचं, शोल्डर, आपले शोल्डर जिथून आहे शोल्डर पट्टी, तिथून आपल्याला
आम्ही
इथून आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. टक्स पॉईंट, टक्स पॉईंट आहे आपला नऊ इंच. नऊ मध्ये अर्धा इंच मिळून आपल्याला इथं साडेनऊला एक मार्किंग करायची आहे, एक छोटीशी मार्किंग करायची आहे. त्यानंतर आडव्या रेषेवर आपल्याला छातीचा दहावा भाग अधिक अर्धा इंच, तर छत्तीस छाती आहे, छत्तीस छातीचा दहावा भाग येतो, अ, तीन पॉईंट सहा येतो आणि अर्धा इंच मिळून आपण त्याच्यामध्ये घेऊया चार, चारवर एक रेष. तर अशा प्रकारे हा आपला आला main tucks point. Main tucks point आला. मेन टक्स पॉईंटच्या पुढे आपल्याला एक इंचावर एक मार्किंग करायची आहे, उजवीकडे एक इंचावर मार्किंग करायची आहे आणि डावीकडेही एक इंचावर मार्किंग करायची आहे अशा प्रकारे. आणि ही रेष आपल्याला अशा प्रकारे पूर्ण जोडून घ्यायची आहे. हा झाला आपला इकडचा टक्स पॉईंट हुकलूक पट्टीच्या साईडचा. त्यानंतर पाहूया आपण आपला उभा टक्स. उभा टक्स हा आपला एक अडीच ते तीन इंचापर्यंतचा असतो. आता ही लेंथ पूर्ण भरलेली आहे चार इंच, तर आपल्याला एक तीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे उभा. तिथे मी तीन इंचावर एक मार्किंग करेन. त्यानंतर, अं, आता हा तिरपा टक्स येतो. भरपूर जणांचा हा, अं, टक्स घेताना खूप घोळ होतो, त्यामुळे इथं आपल्याला दोन इंच एक वर घ्यायचा आणि ही रेष अशी तिरपी रेष जोड-, जोडून घ्यायची अशा प्रकारे. आणि त्यानंतर चौथा टक्स काढताना आपल्याला काय करायचं आहे, इथून दीड इंच वर घ्यायचा आणि आपल्याला हे मोंड्याचा जो आकार आहे त्यामधून हा भाग अशा प्रकारे काढायचा. थ्री झाली आपली टक्स लांबी झाली. आता टक्स रुंदी किती घ्यायची, तर छत्तीस छातीपर्यंत आपल्याला टक्स रुंदी घ्यायची आहे ती पाऊण इंच, पाऊण इंच, पाऊण इंच इकडून पाऊण इंच उजव्या साईडने पाऊण इंच, अं, डाव्या साईडने, म्हणजे अशी आपली झाली टोटल दीड इंच झाली. आणि इकडची जी टक्स रुंदी घ्यायची आहे ती आपल्याला अंदाजपंचे आपण घेऊ शकतो किंवा पाव पाव इंच, म्हणजे दोन्ही साईडने पाव पाव इंच धरला तरी अर्धा इंच होते. आणि ह्या साईडचीही आपल्याला तशाच प्रकारे पाव पाव इंच एक, एक दाबा एवढी आपल्याला टक्स रुंदी घ्यायची आहे. अशा प्रकारे आता टक्स घेताना मी तुम्हाला दाखवते आपण कशा प्रकारे घेतो. स्टॉप. इथं तुम्ही बघू शकता मी हे दोन्ही पॉईंट मिळवून घेतलेले आहे. मी जे पाऊण इंचावर जे मार्किंग केलेलं होतं दोन्ही साईडनी ते दोन्ही पॉईंट मिळवून घेतलेले आहे अशा प्रकारे. आणि हा माझा उभा टक्स आहे. तर मला हा उभा टक्स जर नसेलच जमत आपल्याला तर आपण डायरेक्ट ह्याला काय करूया, एक तिरपी लाईन मारून घेऊया अशा प्रकारे, म्हणजे हा आपला टक्स स्टिच करता येईल. तर तुम्ही पाहू शकता इथं थोडासाही आपल्याला गोलाकार भाग द्यायचा नाही टक्सला. एक टीप झाल्यानंतर आपल्याला परत डबल टीप त्याच्यावरच द्यायची आहे. अशा प्रकारे हा आपला टक्स तयार होतो. आता आपण तिन्ही बाजूच्या अशाच प्रकारे टक्स घेऊया. स्टॉप, दोन मिनिट बंद. बघू शकता अशा प्रकारे हा आपला फोर टक्स पूर्ण तयार झाला आहे. तर याला व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग यावं त्यासाठी काय करायचं, आपल्याकडे जर कफ असेल तर ठीक आहे, माझ्याकडे कफ नाही आहे तर त्यामुळे मी असा, अं, हे गोल एक राऊंड करून घेतला फक्त कपड्याचा आणि तो अशा प्रकारे व्यवस्थित धरून याला मी प्रेस करून घेते. अशा प्रकारे आपल्याला टक्स पूर्ण प्रेस करून घ्यायचे आहे. शकता अशा प्रकारे आपले फोर डॉट्स हे कंप्लीट झालेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की नक्की लाईक आणि शेअर करा. Thanks for watching.